नमस्कार मंडळी, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे 12 डिसेंबर, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. सगळ्यांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष महिना हा अत्यंत खास आहे. मार्गशीर्ष गुरुवार, चंपाषष्ठी, त्यानंतर दत्त जयंती या महिन्यामध्ये येते. त्यामुळे मार्गशीर्ष महिना हा अत्यंत खास आहे. जसं श्रावण महिन्याचं खूप महत्व आहे तसंच मार्गशीर्ष महिन्याचं देखील खूप महत्व आहे. आतापर्यंत सगळ्यांचे गुरुचरित्राचे पारायण हे सुरू झाले असतील, त्यासोबतच काही जणांचे स्वामीचरित्र सारामृताचे देखील पारायण सुरू झाले असतील, काही जणांना 3 दिवसाचे पारायण करायचे देखील असतील. मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला कलश स्थापना करायची असते आणि जे गुरुचरित्राचं पारायण करतात त्यांनी देखील कलश स्थापना ही केलेली आहे. तर खूप जणांना असा प्रश्न पडतो की दोन दोन कलश आपण स्थापन करावे का, किंवा आपला जो नेहमीचा कलश असतो जो आपण स्थापन केलेला असतो आपल्या देवघरामध्ये तर तोच कलश चालतो का? तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी देखील कलशाची स्थापना करायची आहे, कारण की हा जो कलश असतो हा माता लक्ष्मीसाठी असतो. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी देखील आपल्याला कलशाची स्थापना करूनच पूजा ही करायची आहे. आणि ज्यांचं गुरुचरित्राचं पारायण सुरू असेल त्यांनी ज्यांनी पूजेची मांडणी केली असेल, म्हणजे केंद्रात जर का गुरुचरित्र पारायण करायला तुम्ही जात असाल तर मग प्रश्नच नाही, परंतु जे पारायण करतात त्यांनी पूजा मांडणी करून कलश स्थापना ही केली असेल तर आपल्याला गुरुवारी देखील कलशाची स्थापना करायची आहे आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपला मेन डोअर जो असतो तिथे आपल्याला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे.
अशा विशेष दिवशी, सणवाराच्या दिवशी कुंकवाने स्वस्तिक नक्की काढावं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर कुंकवाने स्वस्तिक काढा आणि 2 रेषा देखील आवर्जून आपल्याला काढायच्या आहेत. आपला जो मेन डोअर आहे त्यावरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे, कारण की हा जो दिवस आहे मार्गशीर्ष गुरुवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आणि माता लक्ष्मी जिथे स्वच्छता असते, प्रसन्नता वातावरण असते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळे आपण सेवा तर करतोच आहे, परंतु या गोष्टी देखील लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला या गोष्टी देखील गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. तुम्ही तुमच्या किचनमध्ये गॅसच्या ओट्यावरच्या तिथे देखील तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. कुंकाने तुम्ही स्वस्तिक काढा. तुमच्या देवघरामध्ये देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. देवघराच्या पाठीमागच्या भिंतीवरती देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. जे कपाट असते ती देखील एक प्रकारची लक्ष्मीच असते, तिथे देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. तर गुरुवारच्या दिवशी ज्यांनी मागच्या गुरुवारी स्वस्तिक काढले नाही त्यांनी या गुरुवारी स्वस्तिक हे काढून घ्यायचे आहेत. आणि मेन येते की सेवा आपल्याला काय काय करायच्या आहेत. तर गुरुचरित्राचं पारायण घरी करत आहेत, त्यांनी पूजेची मांडणी केली आहे तर त्यांनी देखील पूजेची मांडणी करायची आहे गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेच्यासाठी आणि सेवा करायची आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे 11 लवंगाची. माता लक्ष्मीला लवंग ह्या अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीला लवंग अर्पण करायचे आहे. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही अजून ज्यांनी कुंकुमार्चन केलं नसेल मागच्या गुरुवारी तर तुम्ही या गुरुवारी तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. अर्चन ही अतिशय श्रेष्ठ सेवा आहे, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करा माता लक्ष्मीच्या फोटोवरती, मूर्तीवरती, आणि तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. गुरुवारी जर जमलं नाही तर तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील करू शकता, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी कुंकुमार्चन करावे. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर तुम्ही त्यावरती देखील कुंकुमार्चन करू शकता किंवा माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करणेच म्हणजे काय, आपण कुंकवाने माता लक्ष्मीला स्नान घालत असतो. माता लक्ष्मीच्या पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला मंत्र म्हणत कुंकुमार्चन हे करायचं असते. तर ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करा. जर आपल्याला ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू तसंच ठेवायचं आहे माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आणि त्यानंतर ते जे कुंकू आहे ते तुम्ही एका बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि ते कुंकू तुम्ही जेव्हा बाहेर जात असाल किंवा महत्त्वाच्या कामाला जात असाल तेव्हा तुम्ही ते कुंकू लावायचं आहे. जर तुम्ही रोज जरी लावलं तरी खूप चांगलं. घरातले सगळे व्यक्ती हे कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू हे लावू शकतात. त्यानंतर जी महत्त्वाची सेवा आपल्याला गुरुवारी करायची आहे ती म्हणजे आपल्याला लवंगाची सेवा करायची आहे. 11 लवंगाची सेवा आपल्याला करायची आहे. लक्ष्मीला लवंग ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला लवंग माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. 11 लवंग आपल्याला घ्यायची आहे. लवंग ही फुलाचीच असली पाहिजे, म्हणजे वरतून समोरून जे फूल असते ते फूल तुटलेलं नसावं. दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. तर माता लक्ष्मीला आपल्याला लवंग अर्पण करायचे आहे. लवंग अर्पण करताना तुम्ही 11 लवंग घ्यायचे आहे आणि 11 लवंग एक एक लवंग आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. म्हणजे एक लवंग आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तर महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते या पोथीच्या मागे दिलेलं आहे. लवंग घ्यायचे आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हटल्याच्या नंतर ती लवंग आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. एक एक लवंग करायची आहे, म्हणजे असं नाही की सगळ्याच लवंगा एका वेळी घेतल्या आणि 11 वेळेस म्हटलं आणि त्यानंतर अर्पण करायचं. एक एक लवंग आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणत अर्पण ही करायची आहे. तर ह्या ज्या लवंग आहेत ह्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहे आणि जे संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. रोज तुम्ही त्याची पूजा वगैरे करू शकता आणि त्यानंतर त्या लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला खायच्या आहेत. म्हणजे तुम्ही खाऊ शकता किंवा घरातल्या एखादी व्यक्ती जर का खाणारे असेल तर तुम्ही त्या लवंगा खाऊ शकता. तसंही सायंटिफिकली जर का बघितलं तर लवंग खाणे हे खूप चांगलं आहे. आता थंडीचे दिवस आहे, तुम्ही लवंगही खाऊ शकता. आणि तुमच्या घरामध्ये जर का दुसरं कोणी असेल लवंग खात असेल तर तुम्ही त्यांना देखील देऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होईल की आपण हा उपाय कशासाठी करायचा आहे. एक तर लवंग माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय असते आणि त्यात हा मार्गशीर्ष महिना चालू आहे. आपल्याकडून 11 वेळेस महालक्ष्मी अष्टकम देखील म्हटल्या जाणार आहे, ती सेवा देखील आपल्याकडून घडणार आहे. आणि माता लक्ष्मी म्हणजे काय, फक्त पैसा नसतो. माता लक्ष्मी अष्टलक्ष्मी असते, 8 प्रकारची लक्ष्मी असते. 8 प्रकारची लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहावं म्हणजे सगळं काही बॅलन्स चालावं. म्हणजे तुम्ही बघू शकता की आपल्या आजूबाजूला किती घटना घडतात की खूप लोक खूप श्रीमंत असतात, परंतु त्यांच्यावरती अशी वेळ येते की त्यांची जी काही संपत्ती आहे ती संपते. मग अशा वेळी आपल्यामध्ये जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी, तिचा वास सतत आपल्या घरामध्ये राहावा. म्हणजे असं नाही की खूप लक्ष्मी आली आणि बाहेर निघून गेली, असं व्हायला नको. तिचा जो काही वास आहे तो आपल्या घरामध्ये चिरकाल असावा, त्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. म्हणजे असं नाही की आपण एकदा माता लक्ष्मीची सेवा केली, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली आणि परत निघून गेली, असं व्हायला नको. त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्थावर राहिली पाहिजे, यासाठी आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या असतात. त्यामुळे तुम्ही या गुरुवारी ही लवंगाची सेवा ही आवर्जून करा, खूप काही वेळ देखील लागणार नाही, अगदी पटकन होते. महालक्ष्मी अष्टकमचं पठण देखील करा आणि तुमच्याकडून जर का झालं तर तुम्ही 16 वेळेस देखील महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. म्हणजे जेवढी जास्त सेवा करू त्याला काही प्रॉब्लेम नाही, आपण सेवाही करू शकतो. आणि ज्यांचं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे त्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुरुचरित्राचा पारायणाचा नियम हा असतो की दुपारी 12 ते 12:30 दरम्यान आपल्याला गुरुचरित्राचं जे काही पारायण आहे ते बंद ठेवायचं असते, त्याचं वाचन आपल्याला करायचं नसते. परंतु इथे असं काही नाही, तुम्ही ही जी सेवा आहे माता लक्ष्मीची तुम्ही गुरुवारच्या दिवशी 12 ते 12:30 म्हणजे दुपारी देखील तुम्ही सेवा करू शकता, याला काही बंधन नाही. म्हणजे खूप जणांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होतात मग की आता आपण दत्त महाराजांची सेवा करत नाही, मग माता लक्ष्मीची पण सेवा करायची नाही का? तर माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूची तुम्ही सेवा कधीही करू शकता. फक्त आपल्याला दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थांची सेवाही करायची नसते, कारण 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते आणि स्वामी समर्थ देखील त्यांचेच अवतार आहेत, त्यामुळे आपल्याला या दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला ती सेवाही थांबवायची असते. तर तुम्ही लवंगाचा जो उपाय आहे तो नक्की करा आणि त्या लवंगा तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये म्हणजे आपल्या कपाटमध्ये देखील तुम्ही लाल कपड्यामध्ये ठेवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.